या बातमीचे प्रायोजक आहेत hotel Pick and Carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता: आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.
Shivbaraje News चॅनलमध्ये आपल्या सहर्ष स्वागत आहे. गदिमा यांची कुठली कविता जरा ऐकव.
युद्धानंतर चढतील गगनी पुन्हा मनोरे नीतीचे. सांगितलंस, खरंच खूप कौतुक वाटलं.
दादा, हा कार्यक्रम करताना नेमकं तुझं उद्देश काय?
शब्दांच्या भुकेल्या रसिकांसाठी शब्दच झाले मेवा. मराठी भाषा श्रीमंत आहे. कुठल्याही भाषेचा द्वेष न करता आपली भाषा जपली पाहिजे.
Shivbaraje News चॅनलमध्ये आपल्या सहर्ष स्वागत आहे. आपण आज बोलणार आहोत सिने कलावंत विघ्नेश जोशी यांच्याशी.
नमस्कार.
दादा, ती युद्धावरची गदिमा यांची कुठली कविता जरा ऐकव.
हां, युद्धानंतर काय जगावर राज्य नांदणे शांतीचे, युद्धानंतर काय जगावर राज्य नांदणे शांतीचे, युद्धानंतर चढतील गगनी पुन्हा मनोरे नीतीचे, युद्धानंतर नंदनवन का होईल अवघ्या विश्वाचे, छे छे, युद्धोत्तर मग पुन्हा प्रयत्ने दुसऱ्या युद्धाचे. अशी गदी माडगुळकरांची युद्धानंतर ही कविता आहे. आणि मला आनंद झाला की ही कविता तुला माहिती आहे, या कवितेविषयी तू मला म्हणजे ही म्हणून दाखव असं सांगितलंस, खरंच खूप कौतुक वाटलं.
दादा, हा कार्यक्रम करताना नेमकं तुझं उद्देश काय किंवा तुझी भावना काय आहे?
भावना कसं सांगू आता किंवा उद्देश, मी एवढंच सांगू शकतो, शब्दांच्या भुकेल्या रसिकांसाठी शब्दच झाले मेवा, शब्दांच्या भुकेल्या रसिकांसाठी शब्दच झाले मेवा, भावविचारांचे हे वैभव देवही करतील हेवा, माय मराठीची श्रीमंती शब्दांमधला ठेवा, पोच तुम्हाला करण्यासाठी माझी टपाल सेवा. रसिको, मराठी भाषा श्रीमंत आहे आणि त्या भाषेला ज्या ज्या थोर कलावंतांनी श्रीमंत केलं त्यांना अभिवादन करण्याची ही एक संधी आहे असं मी समजतो. खरं तर आपण सगळ्यांनीच आपली भाषा जपली पाहिजे. कुठल्याही भाषेचा द्वेष न करता आपली भाषा जपली पाहिजे असं मी नेहमी म्हणतो. तेव्हा 28 तारखेला नक्की या, संध्याकाळी 7 वाजता हुतात्मा स्मृती मंदिर सोलापूर येथे आपल्या मराठी भाषेला मानवंदना देण्यासाठी वसंत वलय ठाणे निर्मित मराठी असे आमुची मायबोली या कार्यक्रमाकरता नक्की या. वाट पाहतोय 28 तारखेला संध्याकाळी 7 वाजता हुतात्मा स्मृती मंदिर सोलापूर येथे. धन्यवाद.
धन्यवाद दादा. तेव्हा नक्की या 28 तारीख संध्याकाळी 7 वाजता हुतात्मा स्मृती मंदिर येथे
मराठी असे आमुची मायबोली. धन्यवाद.
धन्यवाद.
या बातमीचे प्रायोजक आहेत hotel Pick and Carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता: आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.